हॅलो फ्रेंड्स, आज आपण धारकतेचे मापन शिकणार आहोत. आता धारकतेचे मापन ह्यासाठी आपण काही प्रमाण शिकूयात. आणि पहिलं प्रमाण आहे 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर. धारकता मोजण्याचं पहिलं प्रमाण आहे 1 लिटर बरोबर 1000 मिली. आता हे पहा, हे धारकता मोजण्याचं माप आहे आणि यामधून आपण दूध मोजून घेत असतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. हे 1 लिटरचं माप आहे. 1 लिटर म्हणजेच 1000 मिलीचं हे माप आहे. त्यानंतर अर्धा लिटर, अर्धा लिटर म्हणजेच 500 मिली, अर्धा लिटर म्हणजेच 500 मिली. आता हे आहे अर्धा लिटर धारकता मोजण्याचं माप आणि याने आपण दूध मोजतो हे सर्वांना माहीत आहे. आणि म्हणजेच अर्धा लिटर म्हणजेच 500 मिली लिटर. त्यानंतर आपण पाहणार आहोत पाव लिटर. पाव लिटर म्हणजे 250 मिली. आता इथं अनेक धारकता मोजण्याची मापं आपल्याला दिसत आहेत. यामध्ये 200 मिलीचं एक माप आहे, ते 200 मिलीचं माप आणि एक इतर छोटंसं 50 मिलीचं माप असे दोन्ही मिळून 250 मिली होतात. म्हणजेच पाव लिटर बरोबर 250 मिली. त्यानंतर पाऊण लिटर, पाऊण लिटर म्हणजेच 750 मिली, म्हणजेच 750 मिली लिटर. आता पाऊण लिटरमध्ये इथे दिसत असलेल्या मापनामधील 500 मिलीचं एक माप, 200 मिलीचं एक माप आणि एक इतर छोटं 50 मिलीचं एक माप मिळून पाऊण लिटरचं माप तयार होतं. म्हणजेच पाऊण लिटर बरोबर 750 मिली लिटर. लिटर हे धारकता मोजण्याचे प्रमाणित एकक आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे वारंवार विचारले जाते की लिटर हे कशाचे मोजण्याचे प्रमाणित एकक आहे, तर हे धारकता मोजण्याचे प्रमाणित एकक आहे, हे तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात ठेवणे. त्यानंतर आता 1.25 लिटर. आता 1.25 लिटर म्हणजे 1000 मिली आणि पाव लिटर बरोबर 1000 मिली अधिक 250 मिली बरोबर 1250 मिली. त्यानंतर 1.5 लिटर, 1.5 लिटर म्हणजेच 1000 मिली आणि अर्धा लिटर बरोबर 1000 मिली अधिक 500 मिली बरोबर 1500 मिली. त्यानंतर 1.75 लिटर, 1.75 लिटर म्हणजेच 1000 मिली आणि पाऊण लिटर बरोबर 1000 मिली अधिक 750 मिली बरोबर 1750 मिली.
त्यानंतर 2 लिटर. 2 लिटर म्हणजेच 1000 मिलीची 2 मापे बरोबर 1000 मिली अधिक 1000 मिली बरोबर 2000 मिली. त्यानंतर आहे 2.25 लिटर. 2.25 लिटर म्हणजेच 1000 मिलीची 2 मापे आणि पाव लिटर बरोबर 2000 मिली अधिक 250 मिली बरोबर 2250 मिली. आणि आता 2.5 लिटर. 2.5 लिटर म्हणजेच 1000 मिलीची 2 मापे आणि अर्धा लिटर बरोबर 2000 मिली अधिक 500 मिली बरोबर 2500 मिली. त्यानंतर आहे 2.75 लिटर. 2.75 लिटर म्हणजेच 1000 मिलीची 2 मापे आणि पाऊण लिटर बरोबर 2000 मिली अधिक 750 मिली बरोबर 2750 मिली. आणि आता 3 लिटर. 3 लिटर म्हणजेच 1000 मिलीचे 3 मापे बरोबर 1000 मिली अधिक 1000 मिली अधिक 1000 मिली बरोबर 3000 मिली. त्यानंतर आता 8.25 लिटर. आता 8.25 लिटर म्हणजे 8000 मिली अधिक 250 मिली बरोबर 8250 मिली. 2 नंबर 2.75 लिटर. 2.75 लिटर म्हणजेच 12,000 मिली अधिक 750 मिली बरोबर 12,750 मिली. 3 नंबर 6.5 लिटर. 6.5 लिटर म्हणजेच 6000 मिली अधिक 500 मिली बरोबर 6500 मिली. त्यानंतर 4 नंबर 9000 मिली आणि 9000 मिली म्हणजेच 9 लिटर. 5 नंबर 7750 मिली. 7750 मिली म्हणजेच 7 लिटर आणि 750 मिली, यालाच आपण 7.75 लिटर असे म्हणतो. 6 10,250 मिली बरोबर 10 लिटर आणि वरती 250 मिली, यालाच आपण 10.25 लिटर असे म्हणतो. मुलांनो, तुम्हाला लिटर आणि धारकता ही संकल्पना चांगल्या प्रकारे समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.